2024च्या विधानसभा निवडणुकांमध्ये शेतकऱ्यांना तुमचा सातबारा कोरा करू अशी घोषणा महायुतीच्या वतीनं जाहीरनाम्यात करण्यात आली होती. तर सत्तेमध्येच महायुती सरकार आल्यानंतर त्यांनी शेतकऱ्यांच्या सातबारा उतार्यावरील सरकट कर्ज माफी करणं अपेक्षित होतं. मात्र उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी सरळ सरळ आपण 31 मार्चपर्यंत घेतलेलं कर्ज भरा आणि पुढेही 2-3 वर्ष भरावी, कर्जमाफी वगैरे होणार नाही असं सांगितलंय. याला राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी देखील दुजोरा दिलाय. ही राज्यातील शेतकऱ्यांची शुद्धपणे फसवणूक असून महायुती सरकारवर सरळ फसवणुकीचा गुन्हा दाखल करा अशी मागणी भडगाव महाराष्ट्र शेतकरी संघटनेमार्फत भडगाव पोलीस निरीक्षक पांडुरंग पवार, तहसीलदार शीतल सोलाट यांच्याकडे निवेदनाद्वारे करण्यात आली आहे.
महाराष्ट्र शेतकरी संघटनेचे भडगाव तालुका अध्यक्ष या नात्याने की आपले महाराष्ट्र सरकारने आपल्या शेतकऱ्यांची निव्वळ फसवणूक केली म्हणून आम्ही आज PSI साहेबांना त्यांना तक्रारी अर्ज दिलेला आहे. या तक्रारी अर्जाचा याच्या हिशोबाप्रमाणे त्यांनी आमच्या शेतकऱ्यांची कर्जमाफी केली पाहिजे, कारण की त्यांनी जी घोषणा केली होती 2024मध्ये की बुवा आम्ही आमचं सरकार आल्यानंतर आम्ही सरसकट 3 लाख रुपये कर्ज त्यांचं माफ करू आणि त्यांचा सातबारा उतारा कोरा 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 करू अशी ज्यांनी भाषा वापरली आहे, तशी भाषा वापरून त्यांचं सरकार आल्यानंतर सरकारने शेतकऱ्यांची निव्वळ फसवणूक केलेली आहे. त्यांनी फसवणूक केल्यामुळे आम्ही त्यांच्याबद्दल त्यांच्यावरती तक्रारी अर्ज दाखल केलेला आहे. यासाठी सरकारने याची दखल घ्यावी आणि आमच्या शेतकऱ्यांना न्याय द्यावा आणि आमच्या सरसकट कर्जमाफी करण्यात यावी.
शेतकरी संघटनेचा, शेतकरी संघटनेचा.
शेतकरी संघटनेचा.
दरम्यान सरकारवर गुन्हा दाखल झाल्यास निवडणुकांच्या तोंडावर खोटी आश्वासनं देणाऱ्यांना चपराक बसेल आणि जे आश्वासनं ती पूर्ण करू शकत नाही ती आश्वासनं दिली जाणार नाही. राजकारण करून सत्तेत यावं आणि सत्तेत आल्यावर नाही म्हणावं, यामुळे शेतकऱ्यांच्या भावना दुखावल्या असून अशा आश्वासकांवर कडक कारवाई होणं अपेक्षित असल्याचं देखील निवेदनात म्हणण्यात आलंय. दरम्यान यावेळी शेतकरी संघटनेचे विविध पदाधिकारी आणि कार्यकर्ते तसेच शेतकरी बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. Bureau report, Maza Maharashtra news, Bhadgaon.